CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
औद्योगिक प्रदूषणाचा वाढता धोका. Shrinath Fine Chemicals च्या चिमणीतून होणाऱ्या धुरामुळे नागरिक हैराण. Shrinath Fine Chemicals कंपनीच्या चिमणीमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास होत आहे. हा धूर पर्यावरण आणि आरोग्यावर विपरीत परिणाम करत असून स्थानिक प्रशासनाकडे याबाबत तक्रारी वाढू लागल्या आहेत. कारखाना Shrinath Fine Chemicals, plot number 418 1A and 418-2, opposite Adani soybean oil plant, village Malegaon, tehsil Saoner, district Nagpur येथे आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ MPCB आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ CPCB यांच्या नियमानुसार कोणत्याही औद्योगिक चिमणीमधून निघणाऱ्या धुराचे प्रमाण ठराविक मर्यादित असणे आवश्यक आहे. हे नियम औद्योगिक प्रदूषण रोखण्यासाठी बनवले गेले आहेत. मात्र Shrinath Fine Chemicals च्या चिमणीतून निघणाऱ्या धुरामुळे परिसरात हवा प्रदूषित होत आहे. चिमणीच्या उंची संदर्भात देखील CPCB ने कठोर नियम लागू केलेले आहेत. लहान उद्योगांसाठी किमान 30 मीटर 100 फूट उंचीची असावी. मोठ्या उद्योगांसाठी उंची 50 ते 275 मीटर पर्यंत असावी. जर धूर रेंज मॅन स्केल नुसार 20 ते 40 पेक्षा जास्त गडद असेल तर तो नियमबाह्य मानला जातो. परिसरातील रहिवाशांनी सांगितले की धुरामुळे श्वसनाचे आजार वाढत असून मुलांना आणि वृद्धांना विशेषतः त्रास होत आहे. दररोज संध्याकाळ आणि सकाळ चिमणीतून प्रचंड काळा धूर निघतो, त्यामुळे डोळ्यांना जळजळ आणि श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले. स्थानिक प्रशासन आणि MPCB यांनी त्वरित या घटनेची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रदूषण नियंत्रण नियमांचं पालन न करणाऱ्या कंपन्यांवर दंडात्मक कारवाईसह कंपनीला सुधारणा करण्याचे आदेश द्यावेत, असेही नागरिकांचं मत आहे. औद्योगिक प्रदूषण हा गंभीर विषय असून याकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात अधिक गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी सजग राहून अशा घटना त्वरित संबंधित विभागाला कळवाव्यात आणि आपल्या हक्कांसाठी लढा द्यावा. CT India News साठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.